त्याला पुरावा आहे का? देवाचं चिंतन कशातही ऐकावं, उठता बसता, जागृती, स्वप्नी, सुसुप्ती, कसंही ऐका, त्याला अभंगही नाही. कसंही ऐकलं तर देवाचं त्याला त्याला अजून एक पुरावा आहे. कामामध्ये काम आणि काही म्हणा नसल म्हणायचं राम, तर त्याला पुरावा आहे.
काही म्हणा राम राम.
तुकोबाराय म्हणतात माझ्याकडे गुरु आले, मी गुरुकडे गेलो नाही. गुरु कुणाकडे आले? योगा योगा बरं का, गुरुला सापडीत शिष्य जातात, इथं शिष्याला सापडीत कोण आलं? सापडली वाट.
जाता गंगा.
ते काय असं नाही आले, शोधित आले. कुणाला? तुकोबारायला. विठाला विठाला विठाला. आता आपल्याला शोधित कोणी येणार नाही, पण आपल्या जीवनाची व्यथा कळली पाहिजे. काही नाही, आता थाप नाही वाजवायची, पेटी नाही, उगं चालू असताना वाजवायची, मलाच कळत नाही त्याच्यातलं काही. मला चांगला पकवाज वाजिता येते पण ती कळत नाही लावायची. मी ती भानगडीतच पडलो नाही, म्हणलं कुठं कुठं न करीत बसा. आता ते मधुमामा एकोणीसशे ब्याण्णव ला सप्ताह होता ना बोधेगावचा, ब्याण्णव का त्र्याण्णव चौऱ्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव ला मी लई लहान होतो. हे सगळं सुंदर तबला लावायचे, मी नुसतं असं पाहायचं. मी म्हणलं आपल्याला ते जमणार नाही, म्हणून जागा चेंज करावा, तिकडली जागा इथं घ्यावं. कधी कधी पहा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सगळं असन, काही बायांना मीठ टाकता येत नाही महाराज, स्वयंपाक चांगला करता येतो. म्हणून काही <laughs> असं ती काय म्हणते त्याला वरण असते ना, ती इथं टाकून ती, आणि काही इतक्या हुशार आहे फक्त वासावर कळतं मीठ आहे का, आणि काहीला पेल्यावर बी कळत नाही. त्याच्यातला मी मला मीठच कळत नाही. आमच्या मगाशी दात भाचा आहे, त्यानं मीठ घेतल्यावर मला कळलं ह्याच्यात मीठ नाही. तो मला म्हणला मामा तुम्ही तसंच खालात ना, कळतच नाही तर काय कळत नाही. याचं उत्तर आहे का? सुंदर आहे जीवन. आता ही पोरग आहे, काय नाव रे तुझं? हा हो बरं बरं, हुशार आहे, उभा आहे. काय नाव म्हणला? श्रीनाथ. इकडे ये जरा, तू हुशार आहे, ये बाळा इकडे. श्रीनाथ ह्याच गावचा आहे का तू? हा. तुला मामा आहे का? मामा. आणि चुलता? चुलते कळतेत का तुला? नाही. काका काका कळतो? काका काका कोणाला म्हणतात? पप्पाच्या तू जाय बरं खाली बस, तू मा कार्यक्रम फेल घालची, तू इकडे रे. एवढं जीव काढीत आलोय हे सगळं कुठं ना, हे माल जरा बरा आहे. तुला मामा आहे का? आणि चुलते? हा, मग तुमची मम्मी चुलते आल्यावर चांगला स्वयंपाक करते का मामा आल्यावर?
मामा.
बरं आहे. हे माधूच दिसतंय. ते मगाशी मला कानात काय म्हणत होतं माहिती का? याला नका नेऊ त्याला न्या. त्याला याला का नको? हा म्हणला लय हुशार आहे, ती आऊटच आहे. म्हणजे जो खराब माल आहे तो इकडं, आणि जो चांगला क्वालिटी माल आहे तो कुठं? आणि सगळ्याला सांगा कसंही लेकरू इकडं द्या, संप्रदायात फिट बसतं महाराज, संप्रदायात फिटच बसतं. तुम्ही पहा बरं महिला मंडळ, तुम्हाला आता पुरुषांना सांगतो, पुरुष सगळे आहेत, वारकरी आहेत, टाळकरी आहेत, आता सगळेच आहेत, आप्पा आहेत, सगळे गायक आहेत, वादक. तुम्हाला देव भेटला, उग उगच देव आला भेटला. तुम्ही आपल्या मळ्यात होते, खोर होता, हातात टिका होता, आणि देव तुम्हाला म्हणलं <laughs> मी देव आहे, तुम्ही विश्वास ठेवणार का नाही? नाही. पण देव आहे हे निश्चित झाल्यावर तरी देव म्हणलं तुम्हाला मला लपायचं. तुम्ही म्हणता ना इकडं लप, ती इकडं जाय, आहे की नाही? पण देव म्हणलं तुझं पोट फाड आणि मला मध्ये राहायचे, फोडतान का पोट आपण? आपण
आपण नाही संत
आपा पण नाही. याचं उत्तर कळलं का? साक्षात्कार झाल्याशिवाय चमत्कार नाही. काही माणसं महाराज, त्याला सुंदर उदाहरण आहे, रेड्याला कळलं कुणाच्या समोर बोलावं. कुणाला?
रेडिओ
रेड्याला. रेडा बोलला पण कुणाही समोर नाही, ज्यांच्या समोर बोलला उद्धारच झाला. हे कुणासमोर कोणी कुणी किती बोलल, बोलायचं एक त्याला गुज कुणापाशी बोलावं ह्याला किंमत आहे. ज्यांच्या हृदयात साठवतंय तिथंच बोलावा, नाही तर हे इकून ऐकायचं इकून सोडायचं. अशा महिलेपाशी कधी गुज बोलू, हा बोलावं पण त्याला पुरावा आहे. सांगितली खून बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम, त्याला अभंग नाही, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
कृष्ण
मंत्र हा जप सर्व काळी, एका काळात नाही.
सर्व काळ
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि चमत्कार एका वाक्यात आहे का, जीवन जीवन कळलं पाहिजे. माणसाचं जीवन परत नाही महाराज. माणसाने जीवनामध्ये काय करावं हे कळलं पाहिजे. नुसता नियमाला किंमत नाही. काही बाया आहेत ना आखा महिना धरीत हा, आता उगच उगच उपाशी मरती. तुमचं जाऊ दे, आमची न धरलाय उपास. एक महिना उपाशी राहते, एकदाही पाया पडत नाही माझ्या.
खरा शरीराला नियम महत्वाचा आहे, पण उगाचच नियम घालण्यात काय मजा आहे? उगाचच नाही. त्याला उत्तर आहे का? नियम कसा असावा त्याला अभंग बघा. नित्यने म्हणावी तो प्राणी दुर्लभ, नित्यने म्हणावे तो प्राणी दुर्लभ, नित्यने म्हणावे तो प्राणी दुर्लभ, नित्यने म्हणावे. लक्ष्मी वल्लभ लक्ष्मी वल्लभ तया बळी. हरिमुखे म्हणा, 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 हरी. नियमाला किंमत आहे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना, पण नियमाला किंमत आहे. दरवेळेस एक अभंग संपला की हरिमुखे म्हणा, एक अभंग संपला की हरिमुखे म्हणा. पण का म्हणा? त्याला साधू बोध झाला तो नृणीय ठेला. मग साधूचा बोध झाल्याशिवाय जीवन उद्धारत नाही. कपी कुळ उद्धरिले, मुक्त केले.
राक्षस.
पण कुणामुळं? त्याला पुरावा आहे का? जर कपी कुळाचा उद्धार होतोय चिंतनाने, चिंतन चित्तात रुजलेवर उद्धार होतोय, असं होत नाही. आता काय माणसं म्हणतात महाराज आखा काकडा पाठ आहे त्यांच्या, किती खास बरं. सगळा काकडा पाट आहे म्हणतात काय माणसं, आखा काकडा ते म्हणतात. त्यांना विचारलं मग थोडी थोडी पेतेत. आग लावतो या काकड्याला. एक अभंग म्हण पण पिऊ. काय माणसं म्हणते ते ती बाई ना लय धार्मिक आहे, नुसती तुळशीलाच पाणी घाली ती सगळे उपास झाली ती. मग आपण विचारलं धार्मिक मावशी नाही, सासूला शेदी ती. एक गुण चांगला आणि एक गुण काय उपयोग आहे त्याला? प्रॉपर्टी कमी असावी. माणूस मनानं श्रीमंत असावा का पैशाने? आता आपण कशाने श्रीमंत आहे? मनाने. म्हणून इथे जे संपत्तीवान आहे त्यांना इकडे येऊ देत नाही देव. आमदाराला कीर्तन ऐका येता येईन का? आलं मुख्यमंत्री बसलं कीर्तनाला, जमन का? त्याच्या मागं दुसरीच पीड आहे. म्हणजे तुम्हाला जेवढं काही जवळ येईन का नाही त्याला पुरावा आहे का? माणूस वैराग्य निर्माण झाल्याशिवाय देव भेटतच नाही. तुकोबाराय म्हणतात मला काही नको, काही नको, मागायचंच नाही काय. तुझा वीस रण व्हावा, तुझा वीस खास काम आहे. हो, या माऊल्या लय लेट आल्या हो. थोड्या वेळाने कीर्तन संपून जाईल. मग अशी मी आलो तेव्हा एक माणूस नाही मंडपात, तुम्ही सगळे होता हो. मला तर वाटलं दोरी आणली असतील, फाशी घेतली असेल. कीर्तन नऊला आहे म्हणल्यावर साडेआठला लोकांनी यावं का सव्वा नऊला? आपल्या चालीलाच दहा वाजलेत, मी काय बोलावं आता? अकरा लोक म्हणते तू आवर.
आम्हालाही परवडतंय बरं. आता ऐका, ज्याचं खावा मीठ त्याचं करावं कसं? एक तासात होईल. एक तास कशालाच पुरत नाही मला. दोन तास म्हणजे दोन. विठ्ठल विठ्ठल. आणि शेती करताना कसं करा, पहिला तास कसा असावा? आता काय माणसं म्हणजे पहिला दिवस मला नको, मी तर म्हणतो कंचा बी द्या मला, पहिला द्या दुसरा द्या. ईडीला सासरण माहेर, तिला नवऱ्याच्या घरी गेलं तर दुःख नाही, माहेरात आलं तरी ईडीच ना ती, तिला काही टेन्शन नाही का? तसं आपल्याला पहिला दिला काय, आम्ही बारशाचं करीतो, पाचवीचं करीतो कीर्तन, बारशाचं बी करतो, दहाव्याचं तर सारखंच असतंय. कधी कधी तर कावळाच येत नाही, लई टेन्शन देतं कावळा आमच्याकडे. त्या दिवशी कावळाच येईना, अर्धा तास कीर्तन वाढलं. मी म्हणलं कवर करू कीर्तन. ते ब्राह्मण म्हणलं तुमच्या गाडीत पाकिट आहे का? म्हणलं आहे. ते पाकिट आणलं, ते म्हणलं पाचशे ठेव मध्ये. पाचशे ठेवले आणि खरंच कावळा आला. मग कावळ्यानं पिंड स्पर्श करावा का नाही, ते पाकिटच घेऊन गेलं. मी लई दहावे पाहिले पण असा कावळा नाही पाहिला, पाकिट कसं काय नेलं? ते म्हणले दारुड्याला क्वार्टर ठेवा लागते, बिड्या वाढणाऱ्याला कट्टा ठेवा लागते, गांजावाल्याला ते सगळं ठेवा लागतं. नाही पण हे कोण आहे? म्हणले कीर्तनकार आहे. त्याला काय ठेवा लागेल? कधी कधी पडिले वळण. एक बाई इस्त्री करीत होती, इस्त्री, आणि फोन वाजला, तिने इस्त्रीच कानाला लावली. एकदा वळण पडलं पाहिजे, पण कोणतं माहिती? टाळी वाजवा मी गुढी टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटत चालावे पंढरीची. पंढरपूरला जाणारे माणसं महाराज एक वेगळं वेगळं चैतन्य. काही माणसं महाराज तेरा तास दर्शन घेत नाहीत, तेरा तास नुसतं उभा राहतात, पण दर्शन कधी? तेरा तासानंतर दर्शन आणि समाधान किती माहिती? हे गेलं का उठून? त्याचा काय प्रॉब्लेम झाला काय माहिती? त्याला वाटलं असं चित्र दिसेना कसं काय, घरी जाऊन काय रिमोट दाबावं का काय. लई पोरं हुशार, आणि ह्यांना जेवढं कळतं तेवढं कोणाला कळत नाही. सगळेच पोरं हुशार आहेत. ती कार्ट जरा आगावच आहे, लई कठीण काम आहे. असू द्या. आता मला मांडव्यात येऊन लई दिवस झाले, बराच काळ गेला. मधल्या काळात मध्ये मी आलोच नाही. ए, आम्ही शिकाय होतो आणि मध्ये एक कीर्तनही झालं वाटतं माझं, मध्ये केव्हा तरी झालं एकदा, हा, एक का दोन का एक कीर्तन झालंय. पण मला मांडव्यात येताना आनंद कोणता माहिती का? आता योगायोग तर यावर्षी तर चांगलाच झाला, कारण यावर्षी आमचं अजून म्हणजे जुनं जेवढं नातं होतं त्याच्यानंतर व्हिडिओ ताईमुळं अजून भर पडली. नाहीतर मी उगाच उगाचच त्या गल्लीत गेलो होतो, बंकट गल्लीत एकदा कीर्तन केलं दोनदा, आणि उगाचच त्या गल्लीतून चाललो होतो. मला असं काहीतरी डोक्यात असं होतं आणि उगाच उगाच ह्यांना हाक मारली. मला बी कळलं ना काय चाललंय काय नाही. मी आपलं चहा पेलो आणि मी काहीच म्हणलं नाही, पण उगाचच पुन्हा असं मला वाटलं बाबा आम्हाला इथं एखादी खोली मिळेल का असं म्हणून गेलो. आणि ते म्हणले आमचं आहे तिथं. आणि मग ती भर पडली, आमच्या मुलांचं शिक्षणही चांगलं चालू झालं. आणि काय असतं माहिती आहे का, संगत सज्जनाची पाहिजे, कुणाची ढेकणाची नको. चांगल्या हिऱ्याचं काम कोण करतंय?
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
वा वा
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी. भेटी करुणा करी,
वा
बहु अवघड
टाळ्या वाजवा, लय खास काम आहे. तुम्ही पन्नास टक्के आरक्षण हाणलं ते पहिल्यापासूनच आहे. शंकरानेच पन्नास टक्के आरक्षण दिले पार्वतीला, पहिल्यापासून आहे. पार्वती कशावर असती? वाघावर. आणि शंकर? आता सरकार म्हणते आम्ही पन्नास टक्के दिले, तुम्ही केव्हा दिले? पहिलंच होतं. अहो एक मोरावर पोरग कशावर? एक पोरग मोरावर, एक बाबा उंदरावर, हा गडी आणि पार्वती. उगच उगच सतीला सांगितलं नको जाऊ तू, ऐक माझं. सतीला सांगितलं आपल्याला आमंत्रण नाहीये आणि काही जरी झालं आपल्याला आमंत्रण नसल्यावर जायचं. पण महिला मंडळ, माहेरात तुम्हाला आमंत्रणाची गरज आहे का? नाही नाही, म्हणूनच तुमचा अपमान होतो. अरे भाऊजाई आणि भाऊ आणि आई वडील, आता याच्यात उत्तर आहे का बरं? काही माणसं महाराज म्हणतात माहेरात आमंत्रणाची गरज काय? सतीलाच साक्षात्कार झालाय माहेरात. आणि सतीच्या सख्या बहिणी सतीकडे अशा पाहत होत्या, कशाला आले असं? तिला काय आमंत्रण होतं? तिला माहित नाही का बापाचा राग कसा आहे? कोण म्हणत होतं? बाकी सगळ्या म्हणायच्या, सतीच्या डोक्यात एवढंच, मला आमंत्रणाची गरज काय? आणि ते राग सहन नाही झाला म्हणून कशी उडी मारली अग्निकुंडात. महिला मंडळ ऐका बरं का, मालकाचा अपमान झाला नाही सहन झाला. आता तुम्ही कशात उडी मारतात? ती म्हणते पप्याच बाप तुमचं तुम्ही पहा, मला माझं माहेर चांगलंय, तू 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 येड्या बाबळीत राहते. सगळ्यांना सांगतो तो साक्षात्कार आहे त्या काळात. पण ते प्रेम वेगळे. आपला मुद्दा मगाशी तसाच राहिला. पोटात देव साठवला, साठविला दाता ते काय कोणाचंही काम आहे का? हे काय आपलं काम आहे का महाराज? हो, सावता सागर प्रेमाचा, हे काय कुणाचं काम आहे का? त्याला परवा आहे का? ते साक्षात्कार असतो. तसं त्याला सुंदर उदाहरण आहे. नवलाची गोष्ट ऐकस कैबाई,
नवलाची गोष्ट ऐका
मधुमामाची सिस्टीम असली भजनेलाही ताण नाही, बाबालाही बी महाराजालाही नाही. महाराज आमच्याकडे महाराजाला बाबा म्हणतात, तुमच्याकडे बाबा कोणाला म्हणतात? आजा झाल्यावर म्हणतात. आमच्याकडे सगळे महाराज लोकांना बाबाच म्हणतात महाराज. आणि फायदा असा, तुम्ही म्हणता तू काय पाकिस्तानातला आहेस का? मी इथंच होतो पहिलं, पण तिकडे गेल्यावरती प-, प-, पद्धत बदलली. सिस्टीममधलं वर्म कळलं पाहिजे, नाही तर काहीकडे दहा दहा लाखाच्या सिस्टीम आहे पण त्याचं वर्म कळत नाही कुठं काय द्यायचं, आणि म्हणून धोका आहे. मी म्हणतो साधन कमी असावं पण वर्म कळलं पाहिजे, आणि ज्याला वर्म कळलं त्याचं जीवनच बदललं. आता त्या माणसाचं जीवन बदललं, चेंज झालं जीवन. बरं ते आले म्हणजे पकवाजा नसला तरी टेन्शन नाही,
दोन्ही काम करते ना.
फक्त पुढचं नाही त्यांना केलं, नाही तर फेटा बांधला असता तर गुट उरकीलच असतं सगळं. फक्त उक्त द्यायचं, कालाही तुम्हीच करा, वाजवाही तुम्हीच. आमच्याकडे दहावे सुद्धा उक्तेच असतात असे, चेमनही तूच कर आणि जेवणही तूच कर. कधी कधी फक्त पैसे घे. काही काही वेळेस महाराज असं घडत असतं. पण आता आपल्या गावात भाग्यवान आहेत, नवलाची गोष्ट आहे कसं काही बाई, पण त्या त्यावेळेस जातीचा विचार असायचा. कुंभार आणि बाळ, नरहरी सोनार, सावता माळी, शेना आणि गोरा कुंभार. कधी कधी ही असं बोललं जायचं. मला थोडा ट्रबल वाढवा, पिको कमी करा, खास आहे. याला उत्तर कळलं का? हे सगळं जातीचा विचार. पण तुका म्हणे येते पाहिजे आणि एरिया गबाळ्याचे, पण जातीचे कोणते त्याला पुरावा आहे का? वैष्णवाची एक वेगळी जात आहे. वैष्णव कसा पाहिजे? वैष्णव निका संभ्रम, निका पाहिजे. पण निका म्हणजे कसा? एकदम ओरिजिनल. तो आषाढीला घालतो आणि कार्तिकीला काढतो असा नाही, तो खरा पाहिजे आणि तो निका पाहिजे. त्याला सुंदर उदाहरण आहे. वैष्णव असावा, पण तो कसा? नुसता वरून नसावा, विकाररहित जीवन जगणारा वैष्णव असावा. म्हणून तर त्याला साक्षात्कार आहे. काय माणसं म्हणते महाराज एकच दिंडी केली, फरकच झाला हो. एक दिंडी केली, एक फक्त फरकच झाला. काय माणसं म्हणत्या सप्ताह एकच झाला हो, गावात बदललं. काही तर माणसं म्हणत्या एक लक्ष्मण शक्ती ऐकली, साक्षात्कारच झाला. त्याला विचारलं काय झालं? शक्तीच ऐकली आणि रामायणच पाठ झाला. शक्तीवर कसं होईल? छंद लागला हो, रामायणाचाच लागला, नाद लागला, नुसता नाही लागला. जिथं शक्ती असेल. आता ही गावगाव जे आपल्याकडे शक्ती आहेत का ते आमच्याकडे नाही. आमच्याकडे रामायणच कळत नाही, शक्तीच नसती तिकडं. नाही, आमच्याकडे निम्म्या लक्ष्मणांना शक्ती लागते संध्याकाळी. उर्मिला त्याला ताक पाहिजे ती, सुमित्रा त्याच्या डोक्यावर पाणी होती ती. दसरा डॉक्टरला फोन करतोय, मला लक्ष्मण उठा ना कस काय? डॉक्टर म्हणला माझ्याकडे होती तेवढी मॅच घेतली, कुठून आणू आता? हे रामायण वेगळं बरं का, हे रामायण गावठी. पण एक बाणी, एक वचनी आणि एक, अहो त्याला सुंदर उदाहरण आहे. अगस्त्य ऋषीची पत्नी म्हणती सीतेला, सीते सगळ्या जगातल्या स्त्रिया बाजूला आणि तू एकटी बाजूला, काय तू भाग्यवान आहे. नवऱ्यानं फक्त शब्द दिला, यायचं का तुला, आणि तू मागं आली, मग तुला त्रास नाही झाला बाई, पायात चप्पल नाही, अंगावर चांगले वस्त्र नाही, पण सीते एवढे दिवस तू आली. सासूबाई, त्यांना सासूबाई म्हणायचे, म्हणजे अगस्तीच्या पत्नीला सासूबाई का अधिकार आहे, पण पत्नी अशी नव्हती अगस्त्य ऋषीची. त्या म्हणल्या सांग मला त्रास झाला का नाही तुला? ती म्हणली होईनच कसा. सीता म्हणले माझ्या पुढे राम आहे आणि माझ्या मागे लक्ष्मण आहे, माझी नजर खाली आहे, मागे पुढे उभा सांभाळीत. मग सीते शब्द चुकले तुझे, म्हणून तर मग सीतेचे शब्द चुकलेवर सहा महिने कुणापासून दूर राहावं लागलं. म्हणून तर ते अभंग आहे ना, कधी भेटेल ते नाही का, कधी भेटेल रघुपती,
कधी भेटेल रघुपती.
कधी कधी भेटेल.